हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipes तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला गाजरापासून हलवा कसा करायचा साध्या सोप्या पद्धतीत ते सांगणार आहे. तर मी एक किलो गाजरे ही अशी किसून घेतलेली आहेत, किसणीवर अशी बारीक अशी. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तूप घालायचं आहे. आता तूप कडवून घेतलेलं, आता त्यामध्ये हा गाजराचा किस घालायचा आहे. आता हे परतून घ्यायचं आहे, तूप घातलेलं आहे, असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. थोडं त्या तुपातच असं शिजलं पाहिजे. आता गॅस मोठाच करायचा, पण सारखं सारखं परतत राहायचं आहे. आता सारखा परतून परतून असा भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतला की असा छान असा हलवा होतो, चविष्ट असा. नुसतं दूध जरी घालून शिजवलं तरी चांगला हलवा होत नाही, त्यामुळे ह्याला तुपात भाजायचं आहे. आता हे भाजतच आलेलं आहे, अजून एक दोन मिनिटासाठी भाजायचं आहे. असं चांगलं असं तुपात भाजून घ्यायचं आहे. तुपात असं चांगला भाजला की हलवा छान असा होतो, पण सारखा परतत राहायला लागतोय. गॅस जर तुम्ही मोठा केला तर सारखा परतत राहायला लागतोय. आता आणि एक दोन मिनिटासाठी मी ठेवणार आहे. आता हे भाजलेले जात आहे, ह्यामध्ये दूध घालायचं आहे, साखर घालायची आहे, त्यामध्ये दूध घालायचं आहे. एक अर्धा लिटर तरी दूध घालायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्या दुधात असं शिजवलं की असं छान असा लागतोय हलवा. आता साखर का तुमच्या अंदाजानं टाकायची आहे.
तरी पण एक वाटी साखर घातलेली आहे मी. आता ह्यामध्ये वेलची पूड पण घालायची आहे. ही वेलची पूड मी अशी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता याला चांगलं शिजवून परत घ्यायचं आहे पाच मिनिटासाठी. आता ह्याच्यातच मी हे काजू बदाम हे थोडं थोडं माझ्याकडे टाकणार आहे. आता शिल्लक राहिलेल्या सामानात करायचं आहे. सोप्या पद्धतीने असं तुम्हाला करून दाखवलं आहे मी, साध्या पद्धतीने. तुम्ही पण करून बघा, कारण आता गाजरं आलेतच आहे, गाजराचा सीझनच आहे, त्यामुळं खाण्यासाठी पण पौष्टिक. आता हलवा झालेलाच आहे. आता आता हे दूध आहे, हे थोडंसं अजून थोडंसं आटलं पाहिजे. हे आता आटतच आलं आहे ते, नंतर आणि गार झाल्यावर घट होते. आता हलवा खाण्यासाठी तयारच आहे, दुधातला हलवा शिजवलेला. आणि खायला तर एवढा छान लागतोय ना, अप्रतिम लागतोय. डायरेक्ट शिजवून करतात ते नाही छान लागत, हा तुपात भाजलेला हलवा छान लागतो. कारण का हे एवढं राहिलेलं दूध हे आटून जातं, ते अजून सुका होत होतो. म्हणजे साहित्य थोडं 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 त्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे साध्या पद्धतीने. झालं, आता गॅस बंदच करणार आहे मी, गॅस बंदच केलेला आहे. खाण्यासाठी तयार आहे गाजराचा हलवा, तुम्ही पण करून बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.